Airoli Varta, आरसा समाजाचा.
गोठिवली येथे श्री गोदेश्वर महादेव मंदिराचा जीर्णोद्धार, मूर्ती प्रतिष्ठा व कलशरोहण सोहळा रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी नुकताच संपन्न झाला आणि दिनांक आठ मार्च रोजी शुक्रवारी महाशिवरात्री गोदेश्वर मंदिरात उत्साहात साजरी झाली. सकाळपासूनच प्रभागातील महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले दर्शनासाठी एकच गर्दी केली होती. आलेल्या सर्व पाहुण्यांच्या मंडळांच्या वतीने स्वागत करण्यात आले. तसेच मान्यवर, ग्रामस्थ मंडळ व नागरिक यांनी मंदिरात पूजा करून दर्शन घेतले. तसेच पालिकाच्या वतीने नागरिकांना डेंग्यू मलेरिया विषयी मार्गदर्शन करण्यात आले व महिला दिनानिमित्त सहजीव कार्यक्रम ठेवण्यात आला होता. सकाळपासूनच भजन कीर्तन कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. संध्याकाळी ऐरोली आमदार गणेश नाईक यांनी दर्शन घेतले तर मंडळाच्या वतीने त्यांचेही स्वागत करण्यात आले. संध्याकाळी मंदिरात आरती करण्यात आली. यावेळी सर्व भक्तगण आरतीमध्ये सहभाग झाले. व्यासपीठावर महिला पुरुष दाम्पत्य यांनी महाराजांचे दर्शन घेतले व तसेच मंदिराची कलाकृती करणारे पांडुरंग कुंभार यांना सोन्याची चैन देऊन सत्कार केला. यावेळी सर्व ग्रामस्थ मंडळ उपस्थित होते. या प्रसंगी दिलेल्या प्रतिक्रिया.
या गोठवली गावाचं भाग्य आहे की या ठिकाणी या दोन मंडळांनी आदर्श मित्र मंडळ, शिवशंभू चॅरिटेबल ट्रस्ट या मंडळाच्या सभासदांनी अतिशय मेहनत घेऊन हे शिवमंदिर उभं केलं. ही आमच्या गोठवली गावासाठी अभिमानाची गोष्ट आहे. गेल्या अनेक वर्षापासून हे शिवमंदिराचं काम चालू होतं, परंतु या मंडळांच्या सर्व सभासदांनी अतिशय मेहनत घेऊन त्यांचे मुख्य बालकृष्ण पाटील यांनी अतिशय मेहनत घेऊन हे शिवमंदिर बांधलं व आमच्या गावातील व परिसरातील लोकांची अतिशय चांगली सोय केली. कारण आम्हाला या गावाच्या बाहेर चार पाच किलोमीटरवर जायचं जायला लागत होतं, परंतु हे शिवमंदिर त्यांची कल्पना होती, छोटंसं शिवमंदिर होईल, पण असं होईल ही कुणालाच कल्पना नव्हती. पण खरोखरच हे असं सुंदर मंदिर त्यांनी उभं केलं. त्यांना मी आमच्या गोठवली ग्रामस्थातर्फे या मंडळाच्या सर्व सभासदांना मी अभिमानाची गोष्ट आहे की त्यांना मी धन्यवाद देतो आणि ईश्वर त्यांना, शिवशंभो त्यांना अतिशय चांगली बुद्धी देऊन हे शिवमंदिर असंच चालू राहील व हे या मंडळाचं कार्य या गावासाठी सतत चालू राहील हीच परमेश्वराजवळ विनंती प्रार्थना करतो व या सर्व मंडळांना ईश्वर चांगली शक्ती, आरोग्य देव हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो. आपल्याला माहीतच आहे की शंभो महादेव हे अतिशय भोले शंकर आहेत. या शंभो महादेवानी आपली सोन्याची लंका पार्वतीसाठी दान केली होती, परंतु त्यांचा एक शिवभक्त रावण यांनी मागणी केली की आम्हाला तुमच्याकडून एक काहीतरी वरदान पाहिजे. शंभो महादेवांनी दिलं वरदान की आम्ही सोन्याची लंका मला पाहिजे. मग ती सोन्याची लंका रावणाला शंभो महादेवाने दिव दिले. त्याच्यात परिसराने या मंडळाने जी इच्छा करील ते शव शिव शंभो हे आपल्याला देईल, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ओम नमः शिवाय.
तुकारामाचा एक अभंग आहे, हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, नलगे मुक्ती धनसंपदा संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. या तुकारामाने काय सांगितलंय, संतांची संगत नेहमी मिळण्यासाठी आम्हाला तू हजारदा गर्भवास दिला तरी चालेल, परंतु माझं परमेश्वराकडे एकच मागणं आहे, देवा तुझी देवालय निर्माण करण्याकरता मला असंख्य गर्भवास दिला तरी चालेल, तर मला याच्यासाठीच तू गर्भवास दे की तुझ्या या देवाची देवालय बांधण्याची माझ्या हातून सेवा व्हावी. आणि माझी तिसरी पिढी या कामामध्ये आहे, माझे आजोबा वडील आणि मी तिसरी पिढी याच्यात आहे, चौथी पिढी थोडीफार कार्यरत आहे. असंच तुमच्या सहकार्य या गोठवली गावामध्ये पाच ते सहा मंदिरं मी या परिसरामध्ये बांधली. हा योग ह्या मला गोठवली ग्रामस्थांनी दिला आणि हे माझ्या जीवनाचं त्यांनी सोनं केलं असं म्हणायला काय हरकत नाही.
गोठवली गावामध्ये आज असं वाटतंय की जे केदारनाथ जे जे केदारनाथचं जे मंदिर आहे किंवा तिथली जी भावना आहे लोकांच्या मनामध्ये, तशी भावना आज केदारनाथची भावना आज आमच्या गोठवली गावामध्ये झालेली आहे. संपूर्ण गोठवली गाव हा शिवशंभो या गजराने आज आपण इथं साजरा करतोय. आणि मला असं वाटतंय की श्री गोदेश्वर महादेव मंदिर गोठिवली हा मंदिर एक संपूर्ण नवी मुंबईमध्ये किंवा आज महाराष्ट्रामध्ये पण मी बोलायला हे करणार नाही की छान असा मंदिर, सुबक असं मंदिर झालेलं आहे. आणि मी संपूर्ण या मंदिराला च्या जे कार्यकर्ते आहेत त्यांना मी त्यांचा मी आभार व्यक्त करतो त्यांना की संपूर्ण त्यांनी मेहनत कष्ट करून या मंदिराची भले लेट झालं मंदिर पण सुबक असं मंदिर झालं, त्याबद्दल मी संपूर्ण मंडळाचे मी आभार मानतो.